एक कोटी अडोतीस लाखांचा गंडा घालणारा आरोपी जेरबंद, शेवगाव पोलिसांची मोठी कारवाई, सात महिन्यानंतर अटक. शेअर मार्केटच्या नावाखाली एक कोटी अडोतीस लाखांचा गंडा घालणारा आरोपी शेवगाव पोलिसांच्या जाळ्यात, सात महिन्यानंतर अटक. शेवगाव तालुक्यातील मुंगी येथे सूर्यकोटी मल्टीस्टेट निधी लिमिटेड या पतसंस्थेच्या नावाखाली शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून एक कोटी अडोतीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणात सात महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपी पंकज उर्फ योगेश भारत जयस्वाल याला शेवगाव पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोज बाजार येथून सापळा रचून अटक केली आहे. आरोपी विविध राज्यातून लपून राहत होता. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात या ठिकाणी वास्तव्य केल्याची कबुली त्याने दिली आहे. या प्रकरणातील कारवाई पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून अन्य आरोपींची चौकशी सुरू आहे. शेवगाव पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की ज्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी थेट पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.